शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 12 ऑगस्ट 2024 सोमवार. आजच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. यामधील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही भागांमध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपण या ठिकाणी पाहू शकता, उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज रात्रीपर्यंत देण्यात आला आहे. मात्र कोकणातील पावसाचा जोर काहीसा कमी झालेला आज पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरात देखील सायंकाळी वातावरणात मोठा बदल होऊन ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर काही भागात हलक्या पावसाला देखील यामध्ये सुरुवात होऊ शकते. मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील परिस्थिती आजच्या दरम्यान अशी राहील. काही भागात ढगाळ वातावरण तर दुपारपर्यंत काही भागात तापमानात वाढ होईल. मात्र सायंकाळी आणि रात्री राज्यातील वातावरणात थोडासा बदल होऊन मराठवाड्यातील काही भागांमध्ये हलक्या सरी होऊ शकतात. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसराचा समावेश असेल. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज आणि उद्या ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मात्र हा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.